महाराष्ट्र, जय जय pune मंडळी. तुम्ही हे रस्ता बघू शकतात, हे हायवेला जाणारा आणि पाठीमागचा रस्ता जो आहे रेल्वे स्टेशनचा आहे आणि समोरच 30 गुंठे, 30 गुंठे आणि त्याच्यामध्ये विहीर. आपण संपूर्ण चर्चा करणार आहे मंडळी, तुम्ही या लवकर. आणि बघा कंपनी जी आहे मोठे उद्योगपतींनी इथं जागा घेऊन मोठी कंपनी उभी केलेली आहे. सगळं काही तुमच्यासाठी असणार आहे. हे डीपी तुम्ही बघू शकता, ही मोठी डीपी सुद्धा या प्लॉटला लाभलेली आहे. मंडळी चला आता आपण आतमध्ये जाऊ, आपण सगळं बघू, नारळाची झाडं बघू, त्यानंतर विहीर पण बघू. या प्लॉटला जे आहे विहीर सुद्धा दिलेली आहे. तुम्ही समोर बघू शकता एकदम जबरदस्त 30 गुंठ्याचे प्लॉट आहे. त्याच्यामध्ये पेपर कसे काय होणार, 7-12 कसं काय असणार, खरेदी खत कसं काय होणार. बघा शाहिद भाऊ माझे बरोबर असतात, ते पण बोलणार आहे, संपूर्ण माहिती तुमच्यासाठी देणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ बघायचं संपूर्ण, आम्ही कमेंट बॉक्स मध्ये हे मेसेज करायचं. मंडळी तुम्ही हे शेती बघू शकतात, शेती एकदम अगदी, आणि विहीर तुमच्या समोर आहे. ही बघा विहीर, शेती आहे, विहीर आहे, सगळं काय तुमच्यासाठी आम्ही नजारा दाखवत आहे. जे जे आम्हाला दिसत आहे ते तुमच्यासाठी एकदम क्लिअर आणि क्लिअर ह्याच्यामध्ये सगळं आहे. असं नाही की तुम्ही जे बघणार व्हिडिओमध्ये आणि ते नसणार, जे आहे ते तुमच्या समोर ठेवत आहे. तुम्ही इथं येऊन बघा किंवा व्हिडिओमध्ये बघा, संपूर्ण डिटेल तुम्हाला भेटत राहणार आहे. कारण की Pune Property Views जो आहे तुमच्यासाठी ही प्रॉपर्टी डायरेक्ट घरी बसल्या बसल्या घेऊन आलेला आहे. 30 गुंठ्याचा प्लॉट आणि बजेट जो आहे एकदमच कमी बजेट असणार आहे. बघा मंडळी, अजून एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून बघतात, कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. परदेशातून पण बघत असाल Pune Property Viewsचा व्हिडिओ तर तेव्हा पण मेसेज करा. बघा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की एक ना एक दिवस तुम्हाला जागा किंवा घर आयुष्यामध्ये खरेदी करायला पडणारच आहे. तर आधीच बघा, जोपर्यंत आपण प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघत नाही तोपर्यंत आपल्याला मन होत नाही. जसं संध्याकाळी गेलं आणि मुद्दामून यूट्यूबचा एखादा शॉर्ट व्हिडिओ उघडला तर आपल्याला खायचे व्हिडिओ दिसतात तिथं, आणि खायचे व्हिडिओ बघत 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 आपल्याला भूकच लागती. तसंच मंडळी, तुमचा मित्र आहे, तुमचा भाऊ आहे, मी म्हणतो की तुम्ही प्रॉपर्टीचे रिअल इस्टेटचे व्हिडिओ बघायला पाहिजे आणि माहिती घ्यायला पाहिजे. वेगवेगळे लोक तुम्हाला दाखवतात, पण Pune Property Viewsवर वेगवेगळ्या प्रॉपर्टी आपण दाखवत राहतो. नेहमी सत्य आणि नेहमी खरं तुमच्यासाठी मार्गदर्शन वाले व्हिडिओ असतात. मंडळी तुम्ही हे शेती बघू शकता, हे शेतीवाले प्लॉट आहे. बघायला गेले शेतीवाले प्लॉट आणि अगदी एकदमच आपल्यासारख्या गरीब सामान्य माणसाला परवडणारे आहे. तुम्ही संपूर्ण माहितीसाठी आपण शाहिद भाऊकडे जाऊ. शाहिद भाऊ तुम्हाला संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती पण सांगणार आहे. त्यांच्याकडे आपण बोलू, आपण ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. त्यांच्याकडे आपण कॅमेरा करू आणि ते संपूर्ण सांगणार आहे. शाहिद भाऊ, तुमचं स्वागत आहे Pune property view.
जय महाराष्ट्र, जय जय pune. स्वागत आहे मंडळी आपलं पण Pune Property Views या आपल्या रिअल एस्टेटच्या चॅनलवरती. आणि आज जे खास गोष्ट आहे ती तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे. एकदम रेल्वे स्टेशनच्या फक्त 1 किलोमीटर अंतरावर हा 30 गुंठ्याचा शेती प्लॉट. बाजूला तुम्ही इथं कंपनी बनवू शकता, कंपनी पण बनलेली आहे, शेती करू शकता, फार्म हाऊस बनवू शकता आणि स्वस्तामध्ये हे 30 गुंठे तुम्ही आपल्या स्वतःच्या नावावर सातबारा सहित करून घेऊ शकता. कारण की ह्या प्रॉपर्टी जवळ एकदम गावाच्या हद्दीमध्ये, गावठाणामध्ये आहे आणि पुण्याच्या मोठ्या मोठ्या उद्योगपती लोकांनी इथं आजूबाजूला जे 1-1 एकर, 2-2 एकर, 5-5 एकर, 10-10 एकर हे प्लॉट घेतलेले आहे. आणि ह्या प्लॉटचे वैशिष्ट्य असं आहे की हा जो गावाचा रस्ता आहे जिल्हा परिषदचा, तो पूर्ण एक गावाकडे रेल्वे स्टेशनला जातो, दुसरा जो आहे हायवेला जातो. हायवे म्हणजे कुठला हायवे? जो रिंग रोड झालेला आहे, जो डायरेक्ट तुम्हाला सातारा, बारामती, पुण्याला म्हणा, नगरला म्हणा, तर ह्या साईडला घेऊन जाणारा हा हायवे आहे. आणि एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला इथं आपली प्लॉट भेटणार आहे. पूर्ण हा प्लॉट 30 गुंठ्याचा प्लॉट आहे. ह्याच्यामध्ये नारळाची झाडं आहेत, एक विहीर आहे, बाजूला लाईटीची डीपी पण लावलेली आहे, कंपनी झालेली आहे, आजूबाजूला लोकवस्ती आहे, लोकांनी बंगले बनवलेले आहेत, इथं राहायला लोक आहेत. त्यामुळं ह्या प्लॉटला तुम्हाला कुठलेही प्रॉब्लेम्स येणार नाही. एकदम आनंददायी वातावरणामध्ये तुम्ही आपला स्वतःचा फार्म हाऊस, गोडाऊन्स, कंपनी अथवा कमर्शियल ही तुम्ही इथं करू शकता. तर मित्रांनो, हे प्लॉटचे वैशिष्ट्य तर तुम्ही ऐकून घेतलीच. ह्या प्लॉट बरोबर आता तुम्हाला हे व्हिजिट कशी करायची, ह्या प्लॉटबद्दल तुम्हाला जर हा प्लॉट व्हिजिट करायचा आहे, बघायचा आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, कासिमभाईचा पण नंबर आहे. परत तुम्हाला कमेंटही करू शकता, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही कधी येऊ शकता बघण्यासाठी. कारण की लांबून लांबून लोक जे आपले चॅनल्स बघतात, ज्यांनी लोकांनी सबस्क्राईब केलेले आहेत, ज्या लोकांनी बेल आयकॉनला दाबलेला आहे, त्या लोकांपर्यंत लगेच आज आम्ही डाउनलोड केला, लगेच त्यांच्यापाशी हा व्हिडिओ जाणार आहे. आणि ते भरपूर लोक उत्साहित आहेत की एकर घ्यावी, 20 गुंठे घ्यावी, 25 गुंठे घ्यावी, 30 गुंठे घ्यावी, स्वस्तामध्ये घ्यावी. तर त्या लोकांसाठीच आम्ही हे प्रोजेक्ट जे आणलेलं आहे तुमच्यासाठी खास करून. हे 30 गुंठ्याचा हे शेती प्लॉट, शेती म्हणता येईल याला, फार्म हाऊस प्लॉट म्हणता येईल, किंवा तुम्ही इथं एखादं गोडाऊन, कंपनी करायचं असेल, कमर्शियल बनवायचं असेल तर कमर्शियली प्लॉट तुम्ही करू शकता. तुम्ही बघू शकता हे प्लॉटमध्येच विहीर पण आहे आणि मागं जे पूर्ण आहे ते हा संपूर्ण हा जो आहे प्लॉट आहे, हा पूर्ण 30 गुंठ्याचा तुम्हाला प्लॉट भेटणार आहे.
आणि ह्याचा जो रेट आहे प्लॉटचा तो तुम्हाला कमीत कमी 3 लाख रुपये म्हणजे 1 करोड 20 लाख रुपये एकरनी ही जागा आहे. तर हे 30 गुंठ्याचे तुम्हाला 90 लाख रुपये हे ते कॉस्ट पडणार आहे या जागेची. पण तुम्ही घाबरू नका, हे सर्व जे रेट आहे ते निगोशिएबल आहे. तुम्हाला प्लॉट आवडल्यानंतर तुम्ही स्वतः मालकांबरोबर बसून व्यवहार करू शकता. आमची कुठलेही मधली काही हे ठेवलेलं नाहीये. जे लोक म्हणतात की गाळा ठेवतात, तसं कुठलंही Pune Property Viewsवर गाळा ठेवले जात नाही, कुठलेही प्रोसेसिंग फीस घेतली जात नाही, कुठलेही चार्जेस एक्स्ट्रा लावले जात नाही. डायरेक्ट प्रॉपर्टीचे मालक आणि ओनर तुमच्याबरोबर व्यवहार करणार आहेत. तर त्यासाठी तर लवकरात लवकर आपली साईट व्हिजिट करा, प्लॉट व्हिजिट करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, या व्हॉट्सअपवर कॉल करा, SMS करा आणि ह्या जागेची माहिती लगेच मागून घ्या. तुम्हाला जे फोटो हवे असतील, व्हिडिओ हवे असतील तर व्हिडिओही तुम्हाला भेटतील आणि डायरेक्ट ओनरचा नंबरही तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो त्वरा करा, हा प्लॉट मला वाटत नाही जास्त दिवस राहील, कारण की गावाच्या हद्दीमध्ये हा प्लॉट आहे आणि गावामध्येच लोक या प्लॉटला घेण्यासाठी उत्साहित असतील. पण आत्ताच नवीन व्हिडिओ बनत आहे आणि आजच हा पहिला व्हिडिओ तुमच्यासाठी Pune Property Viewsवर आलेला आहे. तर लगेच SMS करा, कॉल करा आणि आपला फार्म हाऊस बंगलो प्लॉट 30 गुंठ्याचा आपल्या नावावर करा. तर मित्रांनो आलं लक्षामध्ये? नसेल आलं तरी पण नेक्स्ट व्हिडिओ बघा, सर्व माहिती घ्या, पुन्हा एकदा बघा. तर तुम्ही आता तर तुम्हाला सर्व माहिती भेटलेलीच आहे, तर ह्या माहितीच्या आधारे तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, आमच्या ऑफिसवर भेट करू शकता किंवा डायरेक्ट साईट व्हिजिटही करू शकता. कारण की या प्लॉटला केडगाव रेल्वे स्टेशन हे एक जंक्शन स्टेशन आहे, इथं सर्व रेल्वे वगैरे तुम्ही येऊ शकता. दोन pune लोकल आहे, बसची सुविधा आहे, सर्व काही गोष्टी आहेत. तर भेटू आपण पुन्हा याच चॅनलवर. जय महाराष्ट्र, जय जय.